हाय हॅलो, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मी सुद्धा मस्त आणि मजेतच आहे. तर आज आम्ही चाललेलो आहोत nalasopara ला भावाच्या घरी, त्याचं House Blessing आहे त्यासाठी. तर इथे आम्ही ठाणा ST डेपोमध्ये आहेत, मी, माझे मिस्टर आणि माझी दोन्ही मुलं. तर मिस्टर आम्हाला इथे ड्रॉप करायला आले होते आणि आम्ही तिघंच जण चाललो आहे. तर STचा प्रवास करायचा आहे nalasoparaपर्यंत. तर nalasoparaला जाताना ट्रॅफिक खूप असतं. आता खूप वर्षानंतर चाललो आहे, तर बघू, रस्त्याचं काम वगैरे चालू आहे, त्यामुळे ट्रॅफिकचं कितपत असेल माहिती नाही. नाही तर 1.5 तासाचा प्रवास आहे आणि ट्रॅफिक असेल तर 2 ते 2.5 तास लागतो. तर बघू आता किती वेळापर्यंत आम्ही nalasoparaला पोचतो. फायनली nalasopara डेपोमध्ये ST आलेली आहे. आता आम्ही सगळेजण उतरतो आहे आणि बसमध्ये गर्दी नव्हती, बसायला वगैरे व्यवस्थित भेटलं होतं आणि प्रवास एकदम सुखद झालेला आहे. आम्ही बरोबर 1.5 तासामध्ये nalasoparaला पोचलेलो आहे. इथून आम्हाला आता जायचं आहे समेलपाडाला. तर इथून रिक्षा स्टँडवरती, तर डेपोमधून एकदम जवळ आहे रिक्षा स्टँड. तर इथून जसं आहे अगोदर जसं होतं तसंच आहे. काही स्टेशनच्या इथे काहीच डेव्हलप पण असं काही दिसत नाही आहे, म्हणजे 5-6 वर्षापूर्वी जसं होतं तसंच सेम आहे. तर बघू आता रिक्षा किती वेळाने भेटते आम्हाला. आणि इथे मध्ये जे मार्केट आहे त्या मार्केटमध्ये अगोदर कपड्यांची वगैरे दुकाने होती, आता मला तसं काहीच दिसलं नाही. फायनली रिक्षा स्टँडवरती पोचलो आणि रिक्षा लगेच भेटलेली आहे. इथं तर शेअर ऑटो असतो. तर आता थोड्या वेळात लगेचच आम्ही भावाच्या घरी पोचू. तर इथे आम्हाला उतरायचं आहे, त्यानंतर भावाच्या घरी चार माळे चढून जायचं आहे. तर 4th फ्लोअरती राहतो तो. तर घरी पोचलो आणि इथे तुम्ही बाहेरून खिडकीच्या विंडोतून गॅलरीतून बाहेरचा व्ह्यू आहे, मस्त अशी झाडं आहेत. ह्यानंतर आम्ही दुपारी पोचलो 1 वाजता, संध्याकाळी 6:30-7 वाजता House Blessing असणार आहे. फादर आलेले आहेत आणि भावाच्या इथली कम्युनिटी मेंबर पण आलेले आहेत. आता इथे रिबीन कट होणार आहे, नंतर फादर वगैरे आतमध्ये येऊन नंतर प्रेयर चालू होणार आहे. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पहा.
पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे. प्रभू तुम्हा बरोबर असो. आपण या प्रार्थनेची सुरुवात एका गीताद्वारे करूया. आपण इंग्रजीमध्ये गाणं करूया. Any starting number. Okay, praising, praising, praising in the morning. Okay.
This is the Lord.
Okay. Okay, so this is the day,
This is the day that the Lord has made, that the Lord has made. We will rejoice, we will rejoice and be glad in it, and be glad in Him.
For this is the day that the Lord has made. We will rejoice and be glad in it. This is the day, this is the day that the Lord